Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सुपरस्टार थलापती विजय हा कायमच चर्चेत असतो. थलापती विजय याची सोशल मीडियावर जबरदस्त अशी फॅन फॉलोईंग ही बघायला मिळते. थलापती विजय याने एक मोठा काळ चित्रपटांमध्ये गाजवला आहे. थलापती विजय याचे चित्रपट नेहमीच धमाका करताना दिसतात. गेल्या काही दिवसांपासून थलापती विजय याचे एका मागून एक चित्रपट हे प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसत आहेत. विशेष म्हणजे थलापती विजय याचे हे चित्रपट धमाका करताना देखील दिसत आहेत. थलापती विजय चाहता चाहता वर्ग अत्यंत मोठा आहे. थलापती विजय याची एक झलक पाहण्यासाठी चाहते काहीही करू शकतात. थलापती विजय याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. थलापती विजय याचा हा व्हिडिओ पाहून लोक हैराण झाल्याचं बघायला मिळतंय. हेच नाही तर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये थलापती विजय याच्या लक्झरी गाडीचे मोठे नुकसान झाल्याचं देखील व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. The greatest of all time चित्रपटाच्या शूटिंगमध्ये थलापती विजय हा बिझी दिसतोय. याच दरम्यान एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतोय. या व्हिडिओमध्ये चाहते हे थलापती विजयचे जोरदार स्वागत करताना दिसतायत. व्हिडिओमध्ये दिसत आहे की थलापती विजय याच्या गाडीसमोर लोकांनी मोठी गर्दी केली आहे. हेच नाही तर लोक हे गाडीवर चढताना देखील दिसतायत. लोकांनी अभिनेत्याच्या गाडीला चारही बाजूंनी घेरलं असून फुले टाकून विजय थलापतीचं स्वागत केलं जात आहे. यावेळी काही लोक अतिउत्साही झाल्याचं बघायला मिळतंय. यावेळी थलापती विजय याच्या गाडीचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने त्याला कोणत्याही प्रकारची दुखापत झाली नसल्याचं बघायला मिळतंय. विजयच्या गाडीची काच फुटल्याचं दिसतंय. तब्बल 14 वर्षांनंतर थलापती विजय हा केरळला पोहोचला आहे. यावेळी थलापती विजय याची एक झलक पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली आहे. आता थलापती विजय याच्या या स्वागताचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. बऱ्याच वेळ थलापती विजय याची गाडी गर्दीमध्ये अडकून पडल्याचं देखील सांगितलं जात आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.